ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आम्ही हे फणसाचे गरे काढलेत, म्हणजे कच्चा फणस होता तो कापून घेतला आहे आणि त्याचे हे गरे काढलेत. तर ह्या गऱ्यापासून आम्ही फणसाचे वेफर्स बनवणार आहे आणि त्यासाठी कच्चा फणस घ्यायला लागतो. कच्चा फणस घेतल्याच्या नंतर तो कापायचा, हे गरे काढायचे. गरे काढून घेतल्याच्या नंतर त्याच्यामधल्या या ज्या आटला आहेत त्या पहिल्या बाजूला करून घ्यायच्या आणि ह्या आटला बाजूला करून झाल्या की त्याच्यानंतर हे गऱ्याचे असे छोटे छोटे पीस क-, करायचे असतात. हे बघा, जे मी हे थोडेफार केलेत, हे असे बारीक बारीक पीस करायचे. ते तुम्हाला दाखवतो मी कसे करायचे. हे बघा, असे घेऊन हे एकदम बारीक बारीक करायचे, कारण जेणेकरून आहे ना हे पीस बारीक याच्यासाठी करायचे की तेलामध्ये टाकले की ते लवकर शिजले पाहिजे, त्यासाठी बारीक करून घ्यायचे. ते करतोय मी इथं. आणि हा अथर्व आहे, तो पण आपल्याला मदत करतोय, ग-, गरे सोलून देतोय तो. त्याच्यावर ह्या ज्या साली असतात ह्या गऱ्यावर, ह्या साली काढून घेतोय तो आणि आतमधला आटला वगैरे गऱ्यामध्ये आहेत त्या काढून देतोय, जेणेकरून मला पटापट करता येईल, त्यासाठी तो करतोय.
त्या काढल्या जातात.
आणि हे बारीक करून झाले की त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकायची असते, चवीनुसार मीठ आणि हळद टाकायची, जेणेकरून ते टेस्टी लागतील. ते त्याची रेसिपी कशी करतात ती मी दाखवीनच थोड्या वेळात, पहिले मी कापून घेतो. मी खास पावसाळ्यासाठी मुंबईला नेण्यासाठी करतोय, कारण तिकडं पावसाळ्यात आपल्याला काहीतरी टाइमपास पाहिजे खाण्यासाठी. सुट्टीच्या दिवशी घरी असेल किंवा ऑफिसमध्ये न्यायला, तर हे गरे एकदम मस्त असतात टाइमपास थोडा नाश्त्यासाठी वगैरे, तर ते नेतोय. लास्ट टाईम जेव्हा आलेलो तेव्हा करवंद वगैरे नेलेत, त्यानंतर आंब्याचे साठे वगैरे. तर आता आपण हे आंब फणसाचे गरे करतोय, बघूया. चला तर बघा, पटापट कापून घेतो. आणि हे गरे आहेत ना, हे गरे आपण जर फणसावरतून काढले की त्याच्यानंतर, अ, त्याच दिवशी करायचे असतात, कारण जर जास्त वेळ ठेवले तर हे गरे खराब होऊन जातात. त्याच्यामुळे फणस कापल्याच्या नंतर त्याचवेळी करणं चांगलं असतं, कारण काळे पडतात गरे, त्याच्यामुळे टेस्ट पण त्याची बदलते. त्याच्यामुळे कापल्याच्या नंतर लगेच ते तळून घ्यायला लागतात. तेव्हा फटाफट करूया आपण, चला.
तर ह्या फणसाच्या आटल्या आहेत. तर एका एकादशी वगैरे असली की ह्या उपवासाला वगैरे खायला बरे पडतात.
या, या फणसाच्या आटला आहेत, ज्या आता शिरप्याने सांगितलं तुम्हाला की ह्या आटलांचा वापर आपण आहे ना खाण्यासाठी करतो.
म्हणजे.
त्या भाजून वगैरे खायच्या, त्या-, त्यानंतर शिजवून पण खाल्ल्या जातात. कारण उप-, मेन जास्त करून उपवास असतो त्या दिवशी ह्या आटला खातो आम्ही भाजून. अ, त्यानंतर भाजीमध्ये पण टाकतो. ह्या बघा, म्हणजे ह्या फणसाचा कोणताही भाग असा वाया जात नाही. फणसाचे गरे खाल्ले जातात, त्यानंतर ज्या आटला भेटतात त्याची पण आपण भाजी करतो किंवा उपवासाच्या दिवशी खाऊ शकतो. तर त्या आता आम्ही घेऊन जाणार आहे मुंबईला खाण्यासाठी. तर आता आप आपले एवढ्या गऱ्यांचे छोटे छोटे पीस तयार करून रेडी आहेत. तर आता परातीमध्ये टाकतोय मी. त्याला थोडंफार आता चवीनुसार मीठ आणि हळद टाकायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे किती टाक,
चालू नाही. हम्म.
त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ टाकूया आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या सगळ्या पीसांना लागेल. हा मोठा राहिला वाटतं. हे बघा, हे असं थोडाफार हे कलर बघा पिवळसर झालाय. हे बघा, सगळ्यांना लागला पाहिजे, म्हणजे कसं ते व्यवस्थित होईल. चला आता आपण हे पीस तयार केलेले कढईमध्ये नेऊया तळायला. हे बघा, हे फणसाचे काप तयार केलेले आहेत, ते त्यांना मीठ वगैरे लावलं आहे, मीठ आणि हळद. हे आता आपण सोडणार आहे तेलामध्ये थोडे थोडे. हे बघा, थोडे थोडे थोडे, आणि हे थोडा हलवायला लागतात, नाही तर ते एकत्र झाले तर मग वाट लागेल. आणि चांगला असा पिवळसर कलर येईपर्यंत त्यांना तेलामध्ये ठेवायचे, जेणेकरून कलर येईपर्यंत तेलामध्ये ठेवायचा.
आणि पूर्णपणे ते हे करायचं सांग.
पूर्णपणे शिजले पाहिजेत, कारण कच्चे राहिले तर ते नरम होतात. हे बघा,
कुरकुरीत नाही होत.
कुरकुरीत होण्यासाठी एकदम त्यांना डीपमध्ये फ्राय करून घ्यावं. हे बघा, आणि असे हलवत राहावे थोडाफार, कारण नाहीतर ते एकत्र झाले सगळे तर मग परत ते नरम होऊन जातात. चलो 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 फटाफट हो जाओ. थांब, पहिला ग्लास
आता परिपक्व झाले.
आता स्लो करू. असे आता चांगले पिवळसर झालेत आणि कडक कडक पण झालेत, असे काढतेवेळी समजतात. तर आता काढूया आपण. चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत तळायला लागतात. तर आता हे बघा, हे झाले तसे कडक कडक, हे बघा आवाज येत असेल. तर आता मी काढतोय थोडे थोडे, हे काढून घेऊया, एकत्र काढून घेतो आणि झाऱ्यामध्ये ठेवलं तर एकत्र काढून घेतो आणि झाऱ्यामध्ये टाकतो.
इकडं टाकायचं.
थांब, हे तेल काढून घेतो पहिला.
हम्म. तरी अशी.
हे बघा, हे आता असे आपले झालेत तयार, चांगले एकदम कुरकुरीत, खायला एकदम टेस्टी लागतात. तर आजची आपली गऱ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चलो, बाय बाय, टेक केअर.